पालकमंत्री नाही तेथे असणार संपर्क मंत्री, भाजपकडून विशेष नेमणूक जाहीर. सूरज चव्हाण जामिनावरती बाहेर, मातोश्रीवरती आदित्य ठाकरे आणि सूरज चव्हाण यांची गळाभेट. अंजली दमानिया आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये शब्दबाण, मुंडेंनी दमानिया यांचे आरोप फेटाळले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान निंदनीय, राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यावरून राजकारण ढवळलं. वर्षा बंगल्यावरती रेड्याची शिंग पुरली, वर्षा बंगल्यावरती काळी जादू केल्याचा संजय राऊत यांचा दावा. अर्बन नक्षलवादाची भाषा करणारे संविधान समजू शकत नाहीत, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विरोधकांवरती हल्लाबोल. निकषात बसत नसाल तर माघार घ्या, महिला आणि बालविकास विभागाकडून बहिणींना आवाहन. आंतरधर्मीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलं, मुलीच्या आईवडिलांनीच मुलीला आणि नातवाला केलं कैद. वाढलेल्या दरामुळे सोनं व्यापारी त्रस्त, सोनं खरेदीला ग्राहक येईनात, सरकारनं सोन्याचे भाव कमी करण्याची पावलं उचलावी, सोने व्यापाऱ्यांची सरकारकडे मागणी.